ठाण्यात आढळला नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात रुग्णावर उपचार सुरू ठाणे महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात ओ मायक्रॉनचा जे एन वनचा नवीन व्हेरियंटचा रुग्ण दाखल झाला आहे सदरचा रुग्ण एकोणीस वर्षीय तरुणी असून तिला काल मंगळवारी दुपारी साडेचारच्या दरम्यान उपचारासाठी दाखल करण्यात आलं दाखल करण्यात आलेल्या तरुणीची प्रकृती सध्या स्थिर आहे तिच्यावर उपचार सुरू आहेत नवीन व्हेरियंटचा पहिला रुग्ण ठाण्यात आढळल्यानं ठाणे महापालिकेची आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे जे एन वन हा ओ ओमायक्रॉनचा नवीन व्हेरियंट केरळमध्ये आढळला आहे मुंबईत या व्हेरियंटचे तेरा रुग्ण असून राज्यात हा आकडा चोवीस वर गेलाय ठाण्यातही या व्हेरियंटचा रुग्ण आढळल्यानं आरोग्य यंत्रणा कामाला लागले ठाण्यात सध्या ला एकच रुग्ण आढळला असून पुन्हा एकदा ठाण्यात तपासणीला वेग येईल अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सकांनी चिकित्सकांनी सांगितलंय पेशंट जो मिळाला आहे तो कोविड पॉझिटिव्ह आहे आता ते येण्यावेळेला ते सॅम्पलिंगसाठी पाठवतील त्याच्यानंतर त्याचा कुठला प्रकारचा व्हायरस आहे ते आपल्याला कळेल सांगितलं की पहिल्यांदा कोरोना हा पॅन्डेमिक होता आता एंडेमिक कोरोना आपल्यासोबत राहणार आहे जेव्हाही कोरोनाच्या लाटा आल्या आपण त्या हेच सांगितलं होतं की आपल्याला कोरोनासोबत राहायचं शिकायला पाहिजे आणि आपण ते शिकलो आहे आपल्याकडे कोरोनाबद्दल इतंभूत माहिती आहे मेडिसिनबद्दल त्याच्या ट्रीटमेंटबद्दल त्याची औषधं आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्या मॉडलिटी माहीत आहेत त्या काळजी करण्यासारखं नाही असं रॅन्डेम आपण टेस्ट केलं तर काही लोक पॉझिटिव्ह येतीलही परंतु आपण काही पेशंट जे रिस्की आहेत जे ऑपरेशनला येतात किंवा बाकी डिलिव्हरी वगैरेला आपण ते त्या लोकांचे टेस्ट करतो त्याच्यातून काही लोक पॉझिटिव्ह येतात तर काळजी करण्यासारखं नाही परंतु जे कोमॉर्बिड लोक आहेत ओल्ड एज आहे ज्याला डायबिटीज हायपर आहे कॅन्सर आहे किंवा इम्युनोकॉम्प लोक आहेत त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे आणि लोकांनी न घाबरता सजग राहणं खूप गरजेचं आहे फॉर एक्झाम्पल आपले जे कोरोनाचे नियम आपण पाळले सोशल डिस्टन्सिंग असेल मास्क वापरणं असेल सॅनिटायझरचा वापर करणं असेल हे करायला पाहिजे रुटी रुटीनही करायला पाहिजे हे जर आपण केलं तर कोरोनाच काय बाकीचे कुठल्याही आजारापासून आपण स्वतःला प्रोटेक्ट करू शकतो एवढं नक्की आहे परंतु ह्या ज्या केसेस नवीन येत आहेत की नवीन नवीन अफवा उठत आहेत इकडे तेवढे एवढे पॉझिटिव्ह तेवढे पॉझिटिव्ह थोडेफार प्रमाणात कोरोनाच्या केसेस आपल्याकडे पॉझिटिव्ह येणारच आहे आणि आपल्याला काळजी करण्यासारखं नाही आपण त्यासाठी टोटली सज्ज आहोत आपल्याकडे ए टू झेड गोष्टी त्यासाठी आहेत त्याच्याकडे काळजी करण्यासारखं नक्कीच नाही पण सतर्क राहणं खूप गरजेचं असतं हे नवीन मुलगी जो पेशंट आली आहे ते बिहारचे राहणार होती त्याला अजून काहीतरी आजार आहे ते पॉझिटिव्ह आली नेमका तिचा इलाज कसा होणार आणि काय कंडिशन असेल त्याची तिला असो आजार आहेत तिला दोन तीन आजार सोबत आहे त्याच्या त्या आजाराची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे ती कोरोना पॉझिटिव्ह आली एक टेस्ट आहे ती त्याच्यामध्ये केली ती पॉझिटिव्ह आलेली पण तिला बऱ्यापैकी दुसरे आजार पण आहे पण त्या त्या आजारच्या दृष्टीने तिची ट्रीटमेंट केली जात आहे कोरोना सायबर ट्रीट केला जातोच आहे तरी काही प्रश्न येत नाही पण असं एका आधारचं ट्रीटमेंट केली जात आहे आणि मग पुढे आपण एन आय वेला ते सॅम्पल्स पाठवतील महानगरपालिका त्याच्यानंतर रिपोर्ट काय येतो त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी आपण ठरवता येतील पण सध्या तरी असं पॅनिक किंवा घाबरण्यासारखी गोष्ट नक्कीच नाही जसं वातावरण मी सांगतात केरळपासून सुरुवात झाली आहे नवीन व्हायरसची तर मुंबईला पण तेरा पेशंट मिळाले आहे ठाण्यात एक पेशंट मिळाले आहे काही लोकांना काय संदेश देणार नाही म्युटेशन्स हा व्हायरस करत राहणार आहे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की नवीन नवीन व्हॅरिएशन नवीन नवीन व्हरायटी याच्यामध्ये येतच राहणार आहे त्याच्यामुळे आपण काही घाबरण्यासारखे नाही आहेत आणि आतापर्यंत सिच्युएशन कुठली अशी नाही जाणवली किंवा जगातही कुठलं असं काही गोष्ट घडली नाही बऱ्यापैकी जगात पण नवीन म्युटेशन्स आणि ते नवीन नवीन व्हायरसचे प्रकार आले ते कोरोनाबद्दल ते तर काळजी करण्यास